नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आरोग्यम धनसंपदामध्ये मी आपलं मनापासून खूप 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 स्वागत करते. आमच्या सर्व रेसिपीज तुम्ही आवर्जून पाहता, त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर आज आपण पाहणार आहोत फ्लॉवरची भाजी. त्यासाठी या ठिकाणी मी दोन गड्डे फ्लावर घेतलेला आहे. या फ्लावरची देठे आणि पाने मी या ठिकाणी काढून घेणार आहे. आता या फ्लावरचे मोठे मोठे तुकडे असे मी हातानेच तोडून घेते. आता आपण यातले जे मोठे मोठे तुकडे आहेत ते थोडेसे मीडियम साईजच्या आकारात कट करून घ्यायचे आहेत. फ्लावरचे जे देठ आहेत ते सुद्धा आता आपण कट करून घेणार आहोत. फ्लावरच्या देठाचे छोटे तुकडे करून ते सुद्धा आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. आपला सर्व फ्लावर कट करून झालेला आहे. आता पाणी घेऊन त्यामधून हा फ्लावर छान धुवून काढूया. सुरुवातीला साध्या पाण्यातून फ्लावर धुवून घ्यायचा आहे. नंतर मिठाच्या पाण्यामध्ये फ्लावर आपण धुवून घ्यायचा आहे. असं दोन वेळा फ्लावर धुवून एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. आता या ठिकाणी मी मीडियम साईजचा टोमॅटो आणि मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. कढईमध्ये तीन छोट्या पळ्या इतकं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये हा फ्लावर आपण फ्राय करून घेऊयात. हे बघा, या प्लेटमध्ये फ्लावरमधलं इतकं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. हा फ्लावर आपण थोडासा सोनेरी रंगावर येईपर्यंत फ्राय करायचा आहे.
आता या ठिकाणी फ्लावरला थोडा थोडा गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे. आपल्या फ्लावरला छान सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. आता हे जे कढईमध्ये तेल उरलेलं आहे ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि उरलेल्या एकदम थोड्याशा तेलामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर पंधरा ते वीस कढीपत्त्याची पाने पण टाकून घ्यायची आहेत. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा तो सुद्धा यामध्ये घालून परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. कांदा थोडासा गुलाबी रंगावर आल्यावर आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लगेच मऊ पडतो. आता यामध्ये आपण लाल तिखट किंवा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. एक चमचा या ठिकाणी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तर त्यामध्येच आपण फ्राय केलेला फ्लावर टाकून घेणार आहोत. हा फ्लावर कांदा, टोमॅटो आणि मसाल्यासोबत छान परतवून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण फ्लावर फ्राय केलेला होता, त्यामध्ये जे तेल आहे त्यामुळेच कांदा आणि टोमॅटो छान भाजला जातो. तेवढं तेल यासाठी पुरेसं आहे. फ्लावर फ्राय केल्यानंतर प्लेटमध्ये जे तेल उरलेलं आहे ते सुद्धा आपण या कढईमध्ये काढून घेऊया. पुन्हा एकदा छान परतवून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिट याच पद्धतीने आपण फ्लावर परतवून घ्यायचा आहे. आता कोथिंबीर टाकून घेऊया आणि एक मिनिटभरासाठी याला छान परतवून घेऊया, म्हणजे कोथिंबीरसुद्धा कच्ची लागणार नाही. आता या ठिकाणी आपली फ्लॉवरची भाजी तयार झालेली आहे. हे बघा किती छान दिसतीये. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशी ही फ्लॉवरची भाजी तुम्हाला नक्की आवडेल.
तुम्ही आमच्या प्रत्येक रेसिपीला भरभरून प्रतिसाद देता, तसेच आमच्या सर्व रेसिपीज तुम्ही नेहमी पाहता आणि तुम्हाला त्या आवडतात देखील, हे ऐकून आम्हाला खूप छान वाटतं. त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.